नमस्कार, मी Chitra Sonawane, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण दिवाळी स्पेशल एपिसोड करणार आहोत आजपासून. तर त्यासाठी लागणार म्हणजे आपण काय काय बनवणार आहोत, काय काय नाही हे सांगणार आहे. त्यासाठी आज मी बनवतीये rava ladoo. तर परफेक्ट असे प्रमाण आहे. चला, आणि तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला तर रेसिपीचं साहित्य जाणून घेऊया. तर चला, मी एक ताट घेतलं आहे आणि ही बघा ही वाटी घेतली आहे. तर ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये आता मी रवा घेणार आहे मोजून. म्हणजे मी साधारणतः वजनी एक किलो रवा घेतलेला आहे. तर एक किलो रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी तुमच्या समोरच मोजती येते तेवढ्याकरता. हे बघा, ही एक वाटी, ही दोन वाटी, ही तीन वाटी, बरोबर. हे बघा, तीन वाटी रवा आहे हा आपला. तर तुम्ही बघितला, मी हा तीन वाटी रवा घेतलेला आहे. तर त्यासाठी मी साखर घेते. साखर पिठी साखर घेतली तर प्रमाण चुकतं, कारण की फिके होतात लाडू. मग त्यापेक्षा आपण अख्खी साखर घ्यायची. आता हे तीन वाट्या रवा भरला आहे, तर याच्यामध्ये अडीच वाटी साखर घ्यायची आपल्याला. तर हे बघा, मी रवा मोजला होता, तर आता साखर मोजते. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. मी त्या तीन वाट्या रवा घेतलेला आहे. तर हे बघा, त्याच वाटीने दोन वाट्या ह्या, हे बघू शकता, अडीच वाट्या मी ह्या साखर घेतली. हे बघा, अडीच वाट्या साखर घेतली आहे. प्रमाण बघितलं? हां, चला तर आता आपण आणि त्यासाठी तर हे बघा, मी तूप, हे बघा, तर रवा भाजण्यापुरतंच तूप लागतं आहे आपल्याला.
ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम घेतले, हिरवे वेलदोडे घेतलेत, आपण ते बारीक मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. चारोळी घेतली आहे आणि हे जायफळचा थोडासा छोटासा तुकडा, एक किलो रव्यासाठी बस एवढासा तुकडा बस झाला. तर चला सुरुवात करते मी. हां, चला तर आपण इथे आता कढई तापायला ठेवली आहे. हे बघा, मी हा रवा दोन ठिकाणी भाजणार आहे, कारण की एवढा रवा माझ्या कढई छोटी आहे, त्यामुळे मी दाखवते तुम्हाला दोनदा करून भाजते. हां, हे बघा, तूप आपलं पगळून घ्यायचं व्यवस्थित. असं पगळून घेतलं ना तूप म्हणजे व्यवस्थित लागतं ते पूर्ण रव्याला. आणि कढई पण आपली छान तापली आहे, त्यासाठी हे बघू शकता तूप आपलं विरघळलं. आणि हो, रवा भाजताना जास्त जोराचा गॅस करून कधीही रवा भाजायचा नाही, नाहीतर करपतो. भाजण्याऐवजी रवा फक्त करपतो. मग त्यासाठी आता आपण निम्मा अर्धा अर्धा रवा करून घेऊया. हे बघा, मी अर्धा रवा आधी भाजते, अर्धा नंतर भाजते. हां, हे बघू शकता. हे बघा, व्यवस्थित असं आपण भाजून घ्यायचं आहे. हां, रवा व्यवस्थित भाजला ना तो असा कच्चा लागत नाही, टचर टचर होत नाही, व्यवस्थित असा भाजला जातो, खमंग वास येतो त्याचा. आणि हो, शक्यतो रवा भाजताना जाड बुडाची कढई घ्यायची, नाहीतर रवा हा करपतो आपला. आणि मंद आचेवरच रवा भाजायचा आहे, म्हणजे व्यवस्थित होतो.
हा आपला रवा आता भाजलेला आहे व्यवस्थित असा. तर चला हा एक भांड्यात काढून घेते मी आणि परत दुसरा रवा भाजायला घेते. उरलेला रवा भाजून घेते मग मी. उरलेलं तूप होतं ना ते आता आपण यात टाकून घेणार आहोत. आणि हे लाडू भरपूर दिवस टिकतात, हे बिना पाकाचे असतात ना त्यामुळे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित असं आपलं असा रवा परतून घेतला आहे, आपण भाजून घेतला आहे. तर यामध्ये आता मी हा निम्माच रवा भाजला, निम्मा आधी भाजून घेतला ना, मग त्यामुळे यामध्ये मी अर्धी पिठी साखर टाकणार आहे, म्हणजे व्यवस्थित असं होऊन जाईल. आणि गॅस कमी ठेवायचा बरं का, कारण की आपल्याला फक्त साखर एकजीव करून घ्यायची, बाकी काहीही नाही.
हे बघा, अर्धी पेटी साखर टाकून घेतली आहे. पी म्हणजे साखर मिक्सरच्या भांड्यात दळून आणि चाळून घेतली, म्हणजे कचर कचर लागणार नाही. आणि यामध्ये मी आता व्यवस्थित असं वेलची पावडर बनवली होती ती टाकून घेते आहे थोड्या प्रमाणामध्ये, जास्त प्रमाण अजिबात नको आहे. आणि हो, ड्रायफ्रूट्स वगैरे स तुम्ही अख्खे घाला, घालायचे तर अर्धे अर्धे काप करून घाला, पण इथे मी दळून घेतले ड्रायफ्रूट्स, त्याची टेस्ट अशी व्यवस्थित सगळ्यांना असं म्हणजे कोणाला चावायला त्रास असतो काही, त्यापेक्षा मग मी हे काजू बदाम दळून घेतलेले आहेत आणि चारोळीच फक्त अख्खी टाकणार आहे. काजू बदामची पूड करून घेतलेली होती ती घालून घेऊया आणि चांगलं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मिश्रण आहे ना थंड व्हायला ठेवायचं आहे, अगदी व्यवस्थित असं थंड झालं की व्यवस्थित लाडू वळता येतात, याची काही गरज पडत नाही आपल्याला एक्स्ट्रा तुपाची. हे बघा, आपल्याला जास्त वेळ काही हलवायचं नाही आहे, एकजीव होईपर्यंत हलवलं की हे मिश्रण असं रवा आणि साखरशी एक सारखी दाट फुगून येईपर्यंत आपण हे झाकून ठेवायचं आहे आणि थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड झालं की आपण याचे लाडू बनवून घेऊया. हे बघा, एकदम असे व्यवस्थित असं झालं आहे. हे एका भांड्यात काढून घेते आणि झाकून ठेवते थंड व्हायला, आणि तोवर दुसऱ्या रव्यामध्ये साखर आणि ते टाकून मिक्स करून घेते. तर हे बघा, आपलं मिश्रण असं थंड झालेलं आहे, आता एकजीव झालेलं आहे एकदम मस्त आणि थंडही झालेलं आहे. तर यामध्ये आपण चारोळी मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेदाणे वगैरे पण लावू शकता. हे बघा, मी आता या चारोळी मिक्स करून घेतली व्यवस्थित अशी थंड झाल्यामुळे आणि एकजीव झाल्यामुळे असं व्यवस्थित असं मिश्रण तयार झालेलं आहे, हे बघू शकता. आता आपण लाडू वळून घेऊया.
हे बघा किती छान असं व्यवस्थित असं मिश्रण झालेलं आहे आपलं. हे बघू शकता किती छोटा आणि नाजूक व्यवस्थित असा लाडू तयार झाला, हो की नाही. याला काही तूप वगैरे वापरायची गरू गरज नाही पडलेली वरून, हो की नाही. खूप छान असं टेक्स्चर आलं आहे. चला सगळे लाडू वळून घेऊया. तर इथे व्यवस्थित असे लाडू आपले तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघितले किती सुरेख लाडू आहेत ते, हो ना. चला पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.